नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा भगिनींनो, आपण जे नारी शक्ती दूत ॲपमध्ये जे आपण फॉर्म भरलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे, तर ते जे फॉर्म आपण भरले आहेत, तर फॉर्म भरल्यानंतर त्याच्या स्टेटसच्या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. किंवा तुम्हाला असं म्हणेल की ती जे फॉर्मची जी परिस्थिती आहे तर ती ज्या मोबाईलमध्ये तुम्ही भरले आहेत, म्हणजे आता समजा अंगणवाडी सेविका भरत असेल तर त्यांच्याच फोनमध्ये जर ते डिसअप्रूव्ह झाले तर त्यांच्याच फोनमध्ये भरायचे आहेत. तर जे तीन कंडिशन आहेत त्याच्याविषयी मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तुमच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका देखील आहेत, ताई असं होत आहे तर मग काय करायचं, तसं आहे तर मग काय करायचं. त्याच्यामुळे जर तुम्हाला सगळं समजून घ्यायचं असेल, कारण की आपण काम केलेलं आहे आणि लोकांसाठी ते काम केलेलं आहे, परंतु ते काम आपलं सक्सेस झालं आहे का किंवा कुठल्या परिस्थितीत आहे, तर हे तुम्हाला जर सगळं समजून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ बघा. जास्त मोठा करणार नाही, अगदी छोटा आहे, परंतु तरी देखील तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर ज्याच्यासाठी पूर्ण पाहावं लागेल. तर बघा, तुमच्यासमोर मी हे उदाहरण ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता की अशा परिस्थितीमध्ये आपले फॉर्म असू शकतात. तर बघा, हा डिसअप्रूव्ह झालेला आहे, हा अप्रूव्ह झालेला आहे, हा इन रिव्ह्यूमध्ये आहे, हा देखील इन रिव्ह्यूमध्ये आहे. तर आधी आपण समजून घ्या, डिसअप्रूव्हमध्ये जरी असेल त्याच्या तीन कंडिशन आहेत, त्या देखील मी तुम्हाला पुढं सांगते. आणि त्याआधी आता अप्रूव्ह झाला त्याला आपल्याला काहीच करायची गरज नाही, म्हणजे तो म डायरेक्ट मंजूर झालेला आहे. बघा, जो अप्रूव्ह शब्द तुमचा आला म्हणजे तो तुमचा मंजूर झालेला आहे, त्याला तुम्हाला काहीच करायचं नाही, पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट, इन रिव्ह्यू. इन रिव्ह्यू म्हणजे तो तपासणीच्या प्रोसेसमध्ये आहे, तो मंजूरही होऊ शकतो किंवा डिसअप्रूव्ह देखील होऊ शकतो, दोघंही शक्यता नाकारता येत नाही. परंतु जवळजवळ पंच्याण्णव टक्के तो अप्रूव्ह होईल याची आपल्याला शाश्वती असणं आवश्यक आहे. आणि फक्त पाच टक्के रिजेक्ट होण्याचे चान्सेस आहेत. आणि जरी रिजेक्ट झाला तरी आपल्याला नवीन तो भरायचा आहे. परंतु ज्यांचा डिसअप्रूव्ह झाला, आता डिसअप्रूव्ह झाल्यामधून पण काहींचे असे प्रॉब्लेम आहेत, तेच मी तुम्हाला आता पुढं सांगते. आता माझा हा एक फॉर्म आहे जो डिसअप्रूव्ह झालेला आहे. आता आपण त्या फॉर्मवर क्लिक करणार. नारी शक्ती दूत ॲप हे होतंय ओपन, परंतु ॲप्लिकेशन म्हणजे आपल्याला नवीन फॉर्म भरता येत नाही, परंतु ते ओपन झाल्यावरच मी हे सगळं पूर्ण माझे जेवढे पेज भरले होते तेवढ्यांचं मी सगळ्यांचं पाहून घेतलं आणि त्याच्यानुसार मग माझे तीन डिसअप्रूव्ह आले आणि त्यांचं अशा पद्धतीने कशा पद्धतीने तिघही उदाहरण मी तुम्हाला सांगते. आता डिसअप्रूव्हमध्ये देखील काय काय असेल, कशा पद्धतीने असेल, तर ते आपल्याला आता त्या जे लाभार्थी आहे त्या डिसअप्रूव्ह झालेलं त्याच्या याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होणार. बघा, तुम्ही बघू शकता, this survey rejected, you can update details and reapply. हे बघा, ज्यांच्यापुढे रीअप्लाय आलं म्हणजे समजून घ्या की त्याला एडिटचं ऑप्शन हे येणारच आणि त्याचं आपल्याला एडिट करायचं. पण त्याच्या आधी त्याच्यात आपल्याला काय चेंजेस करायचे आहे, मग इथं तुम्ही व्ह्यू रिझन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, हे जे व्ह्यू रिझन दिसत आहे ग्रीनमध्ये, मग नेमकं कारण काय आहे तर ते कारण आपल्याला याच्यावर क्लिक केलं, या ग्रीनच्या प चौकोनमध्ये, तर आपल्याला त्याचं कारण कळणार आहे. आधी आपल्याला कारण शोधायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय रिअप्लाय करायचं आहे, काय आपल्याला नवीन त्याच्यामध्ये अपडेट करून माहिती टाकायची, तर ती याच्यामध्ये दिसणार आहे. तर बघा मग, तर बघा मी त्याच्यावर क्लिक केलं आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही त्याचं कारण पाहिलं बघा, सर्वे रिजेक्शन रिझन, म्हणजे ते तो जो फॉर्म होता, ते जे ॲप्लिकेशन होतं, तर ते रिजेक्शन करण्याचं कारण काय झालं, तर तिथं दिलेलं आहे इतर कारणे, तर आधार कार्ड क्लिअर अपलोड करणे. म्हणजे झेरॉक्सवर तर हे आपल्या बऱ्याचशा भगिनींचे छोटे छोटे आधार कार्ड आहेत आणि ते छोटे आधार कार्ड असल्यामुळे ते आपण एकाच पेजवर दोघंही बाजू येण्यासाठी म्हणून आपण झेरॉक्सचा उपयोग केला. काही ठिकाणी फोटो मर्ज केले, पण काहींचे गर्दीच्या अभावी काहींचे फोटो मर्ज करणे राहिले आणि त्यांचं झेरॉक्स टाकले, ते झेरॉक्स अस्पष्ट असल्यामुळे असं रिझन आलं, याच्यामुळे तो नामंजूर झाला. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं काम नाही. लगेच आपण ओकेला क्लिक करायचं आणि तिथं आपलं जे वर एडिट ऑप्शन दिलेलं आहे त्याच्यावर, म्हणजे आपल्याला आता कारण समजून गेलेलं आहे, ते नेमकं त्याचं जे रिझन आहे किंवा ते कॅन्सल होण्याचं कारण काय, डिसअप्रूव्ह काय झालं, तर त्याचं रिझन आपल्याला कळलेलं आहे. ज्यांचे कारणं प्रॉपर आहेत, ज्यांच्या समस्या किंवा जे कारण आहे ते जर प्रॉपर असेल तर त्याला एडिटचं ऑप्शन हे नक्कीच उपलब्ध होणार. आणि आता तुम्हाला तिसरं पण एक उदाहरण दाखवणार, माझ्याकडे दोन तीन उदाहरणं आहेत, पण तिघही तुम्ही बघा आणि तुमच्या नक्कीच लक्षात येईल. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघा की तुमचं नेमकं कुठं आहे आणि आपण काय करू शकतो. आता यांचं फक्त आधार कार्ड नवीन अपलोड करायचं आहे, त्याच्यामुळे एडिटचं ऑप्शन आलेलं आहे आणि ते झालं म्हणजे हा फॉर्म शंभर टक्के अप्रूव्ह होणारच, याची मला गॅरंटी आहे. आणि मी ते केलं, मी केलं आणि दोन तासामध्ये तो इन रिव्ह्यूत गेला. अशा पद्धतीने तो तो इन रिव्ह्यू म्हणजे प्रोसेसमध्ये आला तर पुढे तो अप्रूव्ह हा होणार. तर मग अशा पद्धतीने हे आहे. म्हणजे तुम्हाला आता ओकेवर क्लिक करायचं, ओकेवर क्लिक केले म्हणजे आपण बाहेर जातो आणि एडिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. मात्र याच्यासाठी देखील एक लक्षात ठेवायचं की आपल्याला एडिट करायचं असेल तर त्या व्यक्तीला आधी सांगणं, त्याचं आधार कार्ड, आता समजा हे आधारचं आहे तर आधार कार्ड त्यांचं समोर घेणं आणि ते व्यवस्थितरित्या अपलोड करणं आणि त्यांना मोबाईल न घेऊन आणायला सांगणं, कारण की त्याच्यावर परत ओ टी पी जाणार आहे आणि तो सबमिट करावा लागणार आहे, त्याच्याशिवाय ते होणार नाही. आता मी त्यांचं केलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी एक उदाहरण आहे, ते तुम्हाला समजावं म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर बघा ते दुसरं जे उदाहरण आहे तर ते असं आहे, तर तुम्ही बघू शकता हे देखील लाभार्थी माझे डिसअप्रूव्ह झालेले आहेत, म्हणजे तीन सांगितले मी तुम्हाला, तिघही उदाहरण वेगवेगळे आहेत म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून समजवते. आता हे देखील डिसअप्रूव्ह झालेले आहेत. मग आता हे डिसअप्रूव्ह झाले तर आपण याच्या नावावर आधी इथं मध्ये क्लिक करणार. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता यांच्या इथं जर तुम्ही पाहिलं तर यांचं एडिटचं ऑप्शन आलेलं नाही, तर दिस सर्वे रिजेक्टेड म्हटलेलं आहे, त्याला री अप्लाय करायला देखील म्हटलेलं नाही आणि इथं एडिटचं ऑप्शन आलेलं नाही. तर का, तर तुम्ही बघू शकता त्यांचं रिझन की त्यांचं एल सीनुसार त्या बसत होत्या त्या ताई वयामध्ये, परंतु त्या आधार कार्डनुसार त्यांचं वय हे जास्त दिसत आहे, त्याच्यामुळे तिथं दिलेलं आहे सर्वे रिजेक्शन रिझन, अर्जदाराचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष या वयोगटात बसत नाही असं रिझन आलेलं आहे. तर ह्या अशा फॉर्मला एडिटचं ऑप्शन येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ती लिस्ट आता बघा, जे तुमचे डिसअप्रूव्ह झाले असतील तर त्यांच्यासमोरचे नेमके रिझन काय आहेत. म्हणजे तुम्ही म्हणा एडिटचं ऑप्शन आलं नाही तर एडिटचं ऑप्शन अशा लाभार्थ्याला येणार नाही, कारण की तो वयातच बसत नाही. आता त्या ताईंना आधार मी अपडेट करायला लावलेला आहे, त्यांचं जर आधार अपडेट होऊन गेलं तर त्यांचा फॉर्म, कारण की त्या मुळात पासष्टच्या वरच्या नाहीत, मला देखील माहिती आहे, परंतु तिथं जे आपलं दिलेलं आहे, जे आपण व्हॅलिड डॉक्युमेंट दिलेला आहे तर त्याच्यात त्या बसत नाही, त्याच्यामुळे त्यांचं असं आलेलं आहे. आता त्यांना आधार अपडेट करायला लावलेले, त्यांचं जर आधार अपडेट होऊन गेलं तर मी नक्कीच त्यांचा फॉर्म नवीन हा भरून देणार, कारण की त्यांचं एडिटचं ऑप्शन आलेलं नाही. त्याच्यामुळे मला तिथं एडिट करून तरी, कारण की ते वयात बसत नाही असं म्हटल्यामुळे ते येणार नाही. तर असं एक उदाहरण माझ्याकडचं होतं, असं तुमच्याकडे देखील असू शकतं, तर हे देखील तुम्ही याची देखील तुम्ही खात्री करा. आता त्याच्यानंतर तिसरं उदाहरण आहे माझ्याकडे, परत तुम्ही जर बघितलं तर आता तिसरं उदाहरण तुम्हाला दाखवते बघा अशा पद्धतीने. आता यांचं देखील डिसअप्रूव्ह झालेलं आहे, तर यांचं डिसअप्रूव्ह झाल्यानंतर तो यांचं देखील तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने यांचा देखील असा कॉलम आलेला आहे. याचा अर्थ त्यांचं आपल्याला एडिटचं ऑप्शन देखील व तुम्ही पाहू शकता आलेला आहे. आणि इथं you can update details and reapply, म्हणजे त्यांचं परत आपल्याला फॉर्म एडिट करून भरायचा आहे. परंतु तत्पूर्वी आपल्याला व्ह्यू रिझन त्याचं बघून घेणं खूप महत्त्वाचं आहे. रिझन बघा, रिझन बघितल्याशिवाय, कारण रिझन बघितल्याशिवाय तुम्हाला त्याच्यात काय क्युरी आहे, काय अपूर्णता आहे, का अशामुळे तो नाकारला गेला, का परत डिसअप्रूव्हमध्ये झाला, हे समजून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा मी ते व्ह्यू रिझनवर क्लिक केलं तर त्यांचं आलेलं आहे अर्जदाराचा पत्ता आधार कार्डनुसार नसल्यास किंवा नाही, म्हणजे आधार कार्डनुसार तो पत्ता नाही आहे. तर असं होण्याचं कारण देखील का, कारण की त्या ताईंचा जेव्हा फॉर्म भरला तेव्हा त्यांनी मला जुनं आधार कार्ड आणून दिलं आणि त्यांनी नवीन आधार कार्ड हे अपडेट करायला टाकलेलं होतं आणि आता त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस पत्त्याचे झालेले असतील शंभर टक्के. आता त्या त्यांचं ते आलेलं आहे, आता मी ते व्यवस्थित बघणार, त्याच्यानुसार आता आपल्याला एकदाच एडिटचं ऑप्शन भेटणार आहे, नंतर परत संधी भेटणार नाही, त्याच्यामुळे घाई करायची नाही. आता मी एडिटच्या ऑप्शनला जाणार आणि याच्यावर गेल्यानंतर आपल्या पुढे पूर्ण फॉर्म ओपन होतो. मग तो ओपन झाल्यानंतर परत आता जर तुमचे जे चेंजेस सांगितले, आता त्यांचा अर्जदाराचा पत्ता आधार कार्डनुसार नाही म्हटलं आहे तर मी आधार कार्डनुसारचा पूर्ण पत्ता हा टाईप करून घेईल व्यवस्थित. त्यांचा आधार देखील नवीन अपलोड करेल, कारण की ते आधीचं होतं, आताचं आलेलं आहे, कारण आता एकदा संधी मिळाली परत मिळणार नाही, त्याच्यामुळे आपल्यामुळे कोणाचं नुकसान होणे देखील योग्य नाही. तर अशा पद्धतीने आणि करायचे नारी शक्ती दूत ॲपमध्ये देखील सुधारणा होणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. जर तुमचे आता ओपन होत नसेल तर नक्कीच ओपन होणार, कारण की आपण ज्या फोनमध्ये म्हणजे आपल्या फोनमध्ये ज्या ॲपने आपण फॉर्म भरलेले आहेत त्याच ॲपमध्येच आपल्याला ते दुरुस्त करता येणार आहेत. ज्यांचे डिसअप्रूव्ह आले त्यांचे करेक्शन करण्यासाठी तर ते शासनाला ते बदल करावंच लागणार आहे आणि तो बदल हा लवकरच होईल. परंतु आता सध्या जर होत नसेल की नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे देखील होत नसेल तर टेन्शन घेऊ नका, ते लवकरच होईल. आणि ते झाल्यानंतर इथं तुम्ही हे रिझन बघा, ओकेवर क्लिक केला त्याच्यानंतर एडिट फॉर्म करा, मात्र त्यावेळेस लाभार्थ्याचं जे आपल्याला टाकायचं आहे ते व्यवस्थित ते मागवा, ते डॉक्युमेंट आणि त्याचा मोबाईल नंबर ओ टी पीसाठी घ्या. या सगळ्या प्रोसेस करा, म्हणजे तुमचे फॉर्म परत जे अप्रूव्ह होणार आहेत किंवा मंजूर होणार आहेत. तर त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी जे तीन कारणं म्हणजे जे नेमके माझ्याकडे आले, कारण मला कोणतीही गोष्ट माझ्याकडे प्रत्यक्ष आल्याशिवाय ती सांगता येत नाही आणि गेल्या तीन चार दिवसापासून ते ओपन होत नव्हतं, परंतु आज ओपन झालं. तुम्ही पण बघा तुमचं ओपन होतं की नाही, आणि जर होत नसेल तर टेन्शन घेऊ नका, लवकरच त्याच्यामध्ये सुधारणा होऊन ती पण ओपन होणार आहे. आणि आणखी एक दुसरी गोष्ट सांगून देते की पोर्टलवरचे फॉर्म आणि नारी शक्ती दूतचे फॉर्म हे वेगवेगळे राहणार. पोर्टलचे पोर्टलवर राहतील, ॲपचे ॲपमध्ये राहतील, त्याच्यामुळे ॲपचे ॲपमध्येच मोजले जातील. आणि आपलं जरी तिथं नाव आधारनुसार टाकायला लावलं असेल तर टेन्शन घेऊ नका, ते टाका. त्याच्यामध्ये तुमचं जे पद हुद्दा अंगणवाडी सेविका असेल ते टाका, टेन्शन घेऊ नका. आणि जे वैयक्तिक ज्यांनी ॲप्लिकेशन केले असेल त्यांनी देखील हे असे कारणं बघून घ्या. आणि वैयक्तिक देखील तुम्ही तुमच्या तुमच्या मोबाईलमध्ये या अशा पद्धतीने बदल करू शकता, अशा पद्धतीने बघू शकता. म्हणजे फक्त कर्मचारी म्हणजे जे फॉर्म भरतात, ज्यांनी वैयक्तिक फॉर्म भरला त्यांना देखील हे स अशा पद्धतीने बघू शकता आणि करू शकता. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर मात्र नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही संदर्भामध्ये आता अंगणवाडी हा घटक माझा चॅनलचा मुख्य आहे, परंतु अशा वेगवेगळ्या आमच्या डिपार्टमेंटना लागून या जर योजना आल्या तर त्यांना देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून टाकल्या जातात आणि सगळ्याच प्रकारचं दिलं जातं. त्याच्यामुळे इतरांनी जरी चॅनलला जोडलं तरी आपल्याला माहिती मिळणार आहे. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.